आणि आता वरिष्ठाला तुम्ही सांगा ना साहेब, असं नाही ना, गरीबाचं नुकसान करून तुमचा काही फायदा होतो?
शाम तक शाम तक शाम तक, संध्याकाळपर्यंत.
हा? हा, बस. संध्याकाळपर्यंत द्या. डायरेक्ट लागले साहेब, हे चुकीचं आहे ना.
नुकसान न करू आमचं.
हा, बस आमचं म्हणणं आहे, आता तुम्ही एवढा वेळ दिला, आता तुम्ही काल संध्याकाळी नोटीस सकाळी काढून राहिले.
4-5 घंटे रुका.
आणि तुम्ही साहेब.
आज आमचं उद्या तुमचा.
पहिले तुम्ही डायरेक्ट अतिक्रमण काढून राहिले.
4 वाजेपर्यंत टाइम द्या ना तुम्ही. 4 वाजता नाही काढलं तुम्ही डायरेक्ट उलट.
आजचा टाइम द्या, आजचा दिवस टाइम द्या.
आज 4 वाजे लोक द्या, 4च्या नंतर तुम्ही डायरेक्ट
तुम्ही मनावर घेतलं, सगळं काही करू शकता.
2 मिनिटं.
असं नाही.
टाइम द्या ना.
बोलो, वेळ टाइम द्या मला, संध्याकाळपर्यंत टाइम द्या.
4 वाजे लोक टाइम द्या, 4-5 वाजे लोक आज संध्याकाळी सगळं खाली करून
तुम्ही वर बोला, खाली बोला, पण दोन त्यांना म्हणजे असं नाही ना, त्यांचं नुकसान होऊन जाईल साहेब.
गरीब लोक.
हा, थोडंसं थांबायला लावा ना साहेब. आज के लिहून द्या ना तुम्ही.
असं देता का लेखी? हे सगळ्या लोकांना 2 मिनिटं, 2-1 मिनिटं थांबा तुम्ही.
यांचा आहे का?
तुम्ही लिहून देत असेल ना, तो हे जेवढे लोक आहे ना, एका मिनिटात तुमचा जेसीबी नाही लागत आम्हाला. तुमच्या लक्षात आलं का? याच्या पहिले अधिकारी येऊन गेले, तुम्ही कशाला काड्या करू लागले? गोरगरिबाच्या अन्नात कशाला माती काढू लागले तुम्ही? मग मग अहो, साऱ्या गावात अतिक्रमण आहे, तुम्ही थांबून घ्या थोडं, पावसा पाण्याचे दिवस आहे. मग गोरगरीब लोक आहे ते, मग काय करू लागले? त्यांचे घर उद्ध्वस्त करू लागले का?
गाड्या करून देणार म्हणून लिहून द्या ना तुम्ही असं, आम्ही लगेच खाली करतो.
त्या लोकांना काढायला लावतो मी लगेच.
सुप्रीम कोर्ट का आदेश है ना.
आस्थापनासाठी निविदा सुद्धा काढलेली आहे.
काय नाही नाही, तुम्ही एकाला तरी नोटीस दिली का? नाही नाही, एक मिनिट, तुम्ही नोटीस दिली का एकाला तरी? कधी दिली हे नोटीस? कोणाकडे दिली?
काल म्हणलो तो मार्कआउट करून देईन, मार्कआउट नाही केलं.
मार्कआउट
मी स्वतः बोललो तुम्हाला.
मागच्या वेळेस
मार्कआउट केलं सर? नाही केलं, दाखवा तुम्ही.
दाखवा, दाखवा ना मार्कआउट.
मी स्वतः बोल.
काय आला का लक्षात तुमच्या? अहो, कशाची वरतून? तुम्ही पाठवलं तेव्हा वरतून आलं ना ते. मग 40 वर्षात काऊन नाही आलं वरतून?
तुमच्या हक्काची जागा किती तरी ते तरी
जागा माझं तुम्ही मार्कआउट करून घ्या, आम्ही काढायला तयार आहे ना.
घ्या ना तुम्ही पहिले.
हा, दादा.
दोन आम्हाला दोन पर्याय आहे साहेब. एक तुमचा मार्कआउट मारा नाही तर लिहून द्या.
एक मिनिट. तो जो रस्ता आहे त्याच्यापासून 60 फूट तुम्ही ते अंतर सोडून तुम्हाला काय करता येईल तुमच्या हद्दीत करा तुम्ही.
तुम्ही गाड्या देणार म्हणून.
रोड आहे 60 फुटाचा.
मग तुम्ही रस्त्यावर कसं अतिक्रमण करू लागले? तुमची थोडी जागा आहे ती.
हा, नकाशा आहे.
प्रशासनच अतिक्रमण करू लागलं.
60 फूट करून दाखव नकाशा.
हे जे लोक बसलेले, हे नगरपालिकेच्या अतिक्रमणावर बसलेले लोक आहे. हे तुमच्या जागेवर बसलेले लोक नाहीये. तुम्ही तुमची जागा मोजा आणि तुमचं काय गड्डे घ्यायचे, काय करायचं ते करा. ते जर लोक तुमच्या जागेत असेल जे करायचं ते हा.
आम्ही काढून घेऊ स्वतः, आम्ही काढून घेऊ. आम्ही काढून घेऊ स्वतः.
तुमचा टेप लावा,
तुम्ही मोजून घ्या. तसं तुम्ही काढू नका, नाही तर याचे परिणाम तुम्हाला भोगायला लागतील. तुम्हाला नीट सांगू लागलो आम्ही.
टेप लावा तुमचा मोजा आणि मग आमची जे जागा ते सोडून द्या.
हा, तुमची जागा तिथून टेप लावून मोजा.
की मोजून घेतल्यानंतर जी असेल लाईन
हा, ती काढून घेऊ आम्ही. अशी कारवाई करून देणार नाही तुम्हाला. आणि तुम्ही पण थोडस माणूस आहे, माणूस म्हणून जागा. हा, गोरगरिबाचे काय यांच्या तळतळाट घेते का? 2-2 लाख रुपये पगार आहे तुम्हाला, तुम्हाला थोडी चहा करायची तिथं.
अरे साहेब, पगार म्हणजे कसं मला काही कळत नाही. पगाराचा काय विषय आहे इथे आला?
अरे गरीब लोक आहे ना ते.
गरीब लोक तर आहेत ना सगळे, शांत बसा
कायदेशीर करा ना. तुम्ही कायदेशीर करा सर, तुम्ही कायदेशीर करा.
कायदेशीर हो, हो, साहेब, तसं नाही चालत.
नगरपालिकेचं काम आहे अतिक्रमण काढणं, नगरपालिकेचं काम आहे.
तुम्ही म्हणजे तुम्ही आम्ही शांतच
हो, शांत बसा.
आम्ही तुम्हाला व्यवस्थित सांगू
बसलेलो आहे. काही बोललो का? तुम्ही जोरात बोलताय म्हणून मी बोलतोय. नाही, जोरात बोलायचं नाही साहेब, कोणीच कोणाला एकमेकांशी.
बोलू राहिलो आम्ही, बोलू राहिलो. जोराची भाषा नाही.
बसलेलो आहे, शांतच बसलेलो आहे.
तुम्ही दमबाजी करू नका.
मला सांगा साहेब, तुम्ही माझी बोल
नाही मग हा मग साहेब, हा मग तुम्ही पण शांत शांत
ते बोलू राहिले, तुमचा अधिकार नाही बोलायचा, त्यांचा बोलायचा.
नाही. अधिकार, हा बस ते त्यांच्याशी बोला मग नीट बोला ना, आम्ही शांत बोलतोय ना, मग नीट बोला ना. नाही, तसं नाही चालत साहेब.
घ्या ना तुमची
तसं चालत नाही.
तुम्ही मोजून घ्या ना नगरपालिकेकडून.
रीतसर बोला ना तुम्ही, पगाराचा विषय आहे, याचा विषय काढताय तुम्ही.
तुम्ही नगरपालिकेकडून मोजून घ्या, नगरपालिकेचं
तुम्ही बाहेर निघा.
बाहेरचं नाही साहेब.
तुम्ही बाहेर निघा. हा, तुम्ही नका शिकवा आम्हाला.
शिकवायचं नाही, नीट बोला बस, व्यवस्थित बोला सगळेजण.
आम्ही व्यवस्थित
नगर पालिका कोई बड़ा अधिकारी आया नहीं, कर्मचारी बुलाए।
आपण काम करे.
तासभर आहे, घ्या ना काढून. एक तास आता नाही मावशी, आता एक तासभर आहे, सगळे बंदोबस्त आहे, सगळे एक तास आहे, एक तासामध्ये करून घेतो. घ्या काय.
कोणाच माणसं आहे, कोणाच नाही हो सर. एका माणसामध्ये कसे काढावं सर, तुम्ही सांगा मी आता.
सर, सर, ओ सर, ओ सर, ओ सर.
कसे काढायचे काढतो ना आम्ही. गरीब आहे, 2-2 रुपये करता बसले.
4 बजे तक कितना रहता है क्या? एक घंटा बोला.
2-2 रुपये करता आम्ही उभे आहे ना सर.
घ्या ना काढून तो.
गरीबाचे नुकसान करू नका ना, आम्हाला एक दिवस द्या ना, आम्ही संध्याकाळ काढतो ना सर तुम्ही. हा? अहो, पोटा करताना बसलेला आहे आम्ही. आम्ही काय श्रीमंत नाही, 2 रुपये करताना बसलेला आहे आम्ही.
आता आम्हाला तर काय आपल्या बांधाला बांध आहे का मावशी?
आज तुम्हाला झालं सर, तुमचं झालं खरं.
आम्हाला सांगितलंय का?
पण आम्हाला तुम्ही एकदम लावले सर, आम्ही काय करणार तुम्ही सांगा.
आम्ही आमचं आलो घ्या, घ्या, घ्या.
काल सकाळी दोन नोटीस
कसं करणार आहे आम्ही सांगा?
तासभर आहे.
आम्ही गरीब लोक आहोत, श्रीमंत नाही आम्ही, पैशावाले 2-2 रुपये.
30 फूट सेंटर पासून 30 फूट सोडा. आमची जर जागा येत असेल तर आम्ही हा, बोला ना.
मी काय म्हणतो, ऐका एक मिनिट. मागच्या वेळेस ना, नगर परिषदची रोडची हद्द कुठून काय ते आम्ही नाही सांगू शकत. आम्ही
मग तुम्ही बळजबरी तुमची जागा कसं काय सांगू लागले?
आमच्या बिल्डिंगच्या पासून आमच्या
नगर परिषदेच्या लोकांना बोलवा ना मोजायला.
हे नका सांगू, एक मिनिट. हा रस्ता कोणाचा आहे? सरकारी आहे का प्रायव्हेट नगर परिषदचं
तो नगर परिषदचा, नगर परिषदचा आहे. त्यांचे बी लोक आले. एक मिनिट ऐकून घ्या.
बोला ना त्यांना,
हो ना, हो ना, बरोबर बोलले तुम्ही, बरोबर बोलले ते.
तुम्ही नगर परिषद पत्र द्या, मोजणी करून द्या म्हणा आमच्या आम्हाला.
त्यांना करू द्या ती मोजणी.
तुम्ही अहो, तुम्ही थोडंसं मनाला थोडं तुम्ही पण माणसं आहे, गोरगरीब लोक आहे.
आम्ही आमच्या बिल्डिंगच्या ऐका.
काय हो तिथं?
त्यांना मागच्या
तिथं काय मोठं शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे का काय?
हद्द टाकून दिली, हद्द टाकून दिलेली त्यांना मागच्या वेळेस.
गरीब लोक आहे ते सगळे. तुम्ही तुमचे हात मोजा आणि तिथून नाली मारा.
आमची बिल्डिंग पासूनची हद्द आम्ही मोजतो.
या लोकांना बिल्डिंग पासून नाही मोजायची.
त्याच्यानंतर
बिल्डिंग पासून त्या रस्त्यापासून मोजायला लागेल.
हो, आमची बी बिल्डिंग 66 प्लाट आहे, भरतो 50 फूट आमचा.
बाहेरची
आम्ही सोडले नाही
तसं नाही जमणार.
आम्हाला घेता येत
हो, साहेब.
तसं नाही.
बाहेर पासून
तुमचा प्लाट तुम्ही जमीन मोजून देणार, कुठून बी मोजून देईन. तुम्ही त्याच्या हिशोबाने थोडी चालणार आहे ते.
हो, तुम्ही लय सरकारचे लय हे नका करू.
हा.
मोजणी करून घ्या ना तुम्ही.
रस्ता गप्पा नका आणू.
ऐका
त्या रस्ता मोजायला लागेल तुम्हाला.
मोजतो.
रस्त्यापासून 30 फूट.
त्याला नगर परिषदचे लोक लागतील.
ते बोला ना.